मिळण्याचा व्यक्त केला विश्वास. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी श्रीलंका दौऱ्याच्या समारोप दिनी अनुराधापुराच्या जनतेला दिली रेल्वे प्रकल्पांची भेट. रेल्वे सिग्नल प्रणाली आणि माहो ओमान थाई रेल्वे मार्गांचं केलं उद्घाटन. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू पोर्तुगाल आणि स्लोव्हाकियाच्या दौऱ्यावर रवाना. वक्फ सुधारणा विधेयकाचं कायद्यात रूपांतर. संसदेनं मंजूर केलेल्या विधेयकाला राष्ट्रपतींनी दिली मान्यता. भारतीय जनता पक्षाचा आज स्थापना दिवस. भाजपाची सरकारं समाजाची सेवा करत सर्वांगीण विकास सुनिश्चित करतच राहतील अशी ग्वाही देत पंतप्रधानांनी दिल्या शुभेच्छा. भाजपानं घराणेशाहीला कधीही थारा न देता सदैव लोकशाहीचीच कास कायम धरली असून भाजपा कार्यकर्त्यांचाच पक्ष राहिल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं प्रतिपादन. अयोध्येसह देशभरात रामनवमी उत्साहात साजरी. ठिकठिकाणच्या राम मंदिरांमध्ये भाविकांची मांदियाळी. आणि जागतिक मुष्टियुद्ध स्पर्धेत हितेश गुलियाला सुवर्णपदक. भारताची दोन रौप्य आणि तीन कांस्य पदकांचीही कमाई.